शिक्षक प्रसारक संस्थेच्या न्यू इंग्लिश मीडियम स्कूल, करंजेपेठ, सातारा येथे शालेय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन उत्साहात करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन देखील करण्यात आले. यावेळी बँड पथकाचे उत्तम सादरीकरण करण्यात आले असून या प्रसंगी विद्यार्थ्यांचे लेझिम व मार्चिंगसह प्रमुख पाहुण्यांसमोर घेण्यात आले. तसेच आर्चरी, कराटे, किकबॉक्सिंगच्या खेळाडूंनी मशाली हाती घेऊन खेळाची ज्योत प्रज्वलित केली. इयत्ता नववी व दहावीच्या कबड्डीच्या प्रदर्शनीय सामन्याने विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय पातळीचे मल्लखांब प्रशिक्षक माननीय श्री आदित्य आहिरे सर उपस्थित होते. खेळ व जीवन यांची सुयोग्य सांगड कशी घालावी हे त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष माननीय जगन्नाथ किर्दत सर, उपाध्यक्ष नंदकुमार जगताप सर, संस्थेचे सचिव माननीय Shri Tushar Patil sir, school committee chairperson माननीय सौ प्रतिभा चव्हाण मॅडम, संचालक माननीय श्री धनंजय जगताप सर व संचालिका माननीय सौ हेमकांची यादव मॅडम उपस्थित होते. यावेळी संस्थेचे स्कूल कमिटी चेअरपर्सन माननीय सौ प्रतिभा चव्हाण मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ निकम मॅडम यांनी केले. क्रीडा दिनासाठी क्रीडा शिक्षिका सौ कोमल घाडगे यांनी संपूर्ण नियोजन व अंमलबजावणी केली. शाळेच्या मुख्याध्यापिका सौ नीलम शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. शाळेच्या पी आर ओ सौ मंजुषा किरकिरे व सर्व सहाय्यक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य तसेच सर्व पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सहशिक्षिका सौ सोनाली मोरे यांच्या आभाराने क्रीडा दिनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाची सांगता झाली. पुढील दोन दिवस इयत्ता नर्सरी ते दहावीच्या वर्गाच्या विविध क्रीडा प्रकारांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत.
मी सौ Pratibha Prakash Chavan, school committee chairperson, अ, शिक्षण प्रसारक संस्थेची स्कूल कमिटी चेअरपर्सन म्हणून मी इथं संस्थेमध्ये कार्यरत आहे. आज आपण बघितलं, आज न्यू इंग्लिश मीडियम स्कूल ह्या शाळेतर्फे जे स्पोर्ट डेचं उद्घाटनचा कार्यक्रम आज आपण इथं सादर केला. उद्घाटनासाठी आपण पाहिलं की आपले प्रमुख पाहि पाहुणे आदित्य आहिरे, जे मल्लखांबपटू अ, राष्ट्रीय पातळीवरचे, त्यांना आपण निमंत्रित केलं होतं. खूप छान मार्गदर्शन त्यांनी मुलांना केलं. त्याच्या आधी आपण शूट बघितलेलंच असेल. आपण विद्यार्थ्यांचं मार्च पास्ट घेतला. त्याच्यानंतर पहिली ते चौथीच्या अगदी छोट्या बाळांचं आपण लेझिम पथकही पाहिलेलं आहे. अत्यंत उत्कृष्ट असं लेझिम पथक सादर केलं. त्याच्यानंतर आपण एक प्रदर्शनीय सामना बघितला नववी दहावीचा कबड्डीचा. आणि आजच्या दिवसापुरतीचं इथनं पहिला सेशन संपला. इथून पुढं आज कंटिन्युअस म्हणजे नर्सरीपासून दहावीपर्यंत आज आणि उद्या आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज, क्रीडा प्रकार इथं घेणार आहोत. आपल्या शिक्षण प्रसारक संस्थेचं मी नेहमीच तुम्हाला सांगते, आपलं ब्रीदवाक्यच आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विसा- विकास करणं. त्यांचा बौद्धिक विकास तर आपण करतो, शैक्षणिक विकास करतो, पण त्याचप्रमाणे सांस्कृतिक, कला, क्रीडा, शास्त्रीय जे काही सगळे इतर ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये मुलांना अ, म, प्रवृत्त करून त्या ॲक्टिव्हिटीज मार्फत, म्हणजे हे सगळे ॲक्टिव्हिटीज आपण राबवतो की ज्याच्यामुळं मुलं त्या त्या क्रीडा विभागात त्या त्या प्रकारात अ, प्रवीण होतात, प्रावीण्य होतात. स्पोर्ट डेचं आपलं ध्येय होतं की मुलांच्याकडं अ, क्रीडा नैपुण्य वाढवावं. मुलं आता ग्राउंडवर फारशी येत नाहीत हे आपण सगळ्यांनी बघितलं. मुलं मोबाईलमध्ये इतकी गुंतलीत की तिथनं त्यांना तिथं गेम खेळतील पण ग्राउंडवर येणं त्यांचं अवघड आहे. आणि आपण जो सातारा जिल्हा किंवा आमचा जो हा आपला प्रकार आहे करंजे विभाग, हा साधारण ग्रामीण विभागामध्ये मोडतो. मुलांना छान आवडतं अशा मातीमध्ये अ, सामने खेळणं. आता आपण बघितलं, ह्या मातीत खेळणं हे फार आहे. म्हणजे अ, आपण प्रो कबड्डी बघतो की जो मॅटवर खेळली जाते, पण आजचा कबड्डी सामना आपण बघितला जो मातीत खेळला गेला आणि किती सुंदर मुलं खेळली. तर हेच नैपुण्य त्यांच्यामध्ये निर्माण करायचं. पुढं फ्युचरमध्ये ती कॉलेजमध्ये जातील आणि कुठं जातील, तिथं जर त्यांना संधी मिळाली तर हे तर जे शिकली त्याचा फायदा त्यांना तिथं होणार आहे. आणि हेच आपलं एम आहे, हेच आपलं टार्गेट आहे. शिक्षण प्रसारक संस्थेचे आपले सचिव माननीय श्री तुषार पाटील साहेब यांचं यांचं ध्येयच आहे की संस्थेतला प्रत्येक विद्यार्थी कुठल्या ना कुठल्या तरी कलेमध्ये पारंगत व्हावा. भले मग तो बिझनेसमन होऊ देत, भले रिक्षा चालवू देत, भले आणि कुठलाही उद्योग करू देत, पण प्रामाणिकपणे आपला उद्योग त्यांनी केला पाहिजे. मग इथं सुद्धा कदाचित आमच्या मुलांना, जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी की आपल्या संस्थेचा जो एक विद्यार्थी आहे पार्थ साळुंके, की जो नॅशनल इंटरनॅशनल लेव्हलवर आज आर्चरीचं अं, प्रतिनिधित्व भारताचं करतो. त्याचप्रमाणे त्याचे वडील सुशांत साळुंखे आज आपल्या इथं जवळजवळ वीस ते पंचवीस मुलं आर्चरचे मत घडवत आहेत की त्यातली तेरा ते चौदा मुलं आज आत्ता नॅशनल लेव्हलला खेळत आहेत. म्हणजे आपण फक्त इथं मर्यादित राहत नाही, आपण सातारा जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, तर आपण भारताच्या सीमासुद्धा ओलांडल्यात आणि ही संस्था हेच घडवतीये.
हे एवढे मोठे प्लेयर्स जर आपल्या इथनं घडत असतील आणि अजूनही त्याचं सातत्य जर आपण टिकवून असू तर हेच आमचं यश आहे आणि हाच आमचा आनंद आहे. मुलांना आनंद मिळवणं, आनंददायी शिक्षण हीच आपली संकल्पना आहे आपल्या संस्थेची, की मुलांना आनंद येतात. अभ्यास तर मुलं करतातच, पण त्यातून त्यांना आनंद कसा घेता आला पाहिजे, स्वतः आनंद घ्यायचा आणि दुसऱ्यांना आनंद द्यायचा, हे ध्येय आम्ही ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमधनं मुलांपर्यंत रुजवत असतो आणि मला वाटतं आज ते बऱ्यापैकी यशस्वी झाले. अजून काही मार्केट आपल्या इथं घेतलं तेव्हा सुद्धा मी म्हटले ही तर सुरुवात आहे, इथून पुढे अनेक वेगवेगळे उपक्रम, उद्या सुद्धा तुम्हाला कदाचित निमंत्रण येईल, वेगवेगळे उपक्रम आपल्या इथं घेतले जातात. न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे नर्सरीपासून दहावीपर्यंतचे आपण इथं उपक्रम घेतो. ती छोटी छोटी बाळांची तिथं चाललेत कार्यक्रम, त्यांना इथं आपण आणलं नाही, लहान मुलं आहेत तिथं. आणि हा सगळा जो स्टाफ आहे त्या शाळेच्या मुख्याध्यापिका विशेषतः Neelam Shinde, P R O Kirkire madam आणि स्पोर्ट टीचर ज्या कोमल घाडगे ह्यांनी खूप दहा दिवस परिश्रम केले आणि त्याच्यामुळं आज हा सुसूत्रबद्ध असा अत्यंत आमच्या दृष्टीनं उत्कृष्ट उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही पार पाडू शकलो. धन्यवाद. असंच तुमचं सहकार्य आम्हाला सदोदित लाभो हीच इच्छा.
सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.